महापालिकेचा उफराटा कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. आधीच पालिकेची आर्थिक स्थिती कमकुवत असताना बेकायदा बांधकामं प्रशासनाची डोकेदुखी ठरतीये. त्यातच बेकायदा बांधकामांवरील कारवाईसाठी एक्केचाळीस कोटींचा खर्च पालिका प्रशासनानं केलाय, तर या अनधिकृत बांधकामाविरोधी मोहिमेतून अवघे सात कोटी ऐंशी लाख रुपये वसुली झाली आहे. दरम्यान कारवाईच्या उत्पन्नामधून मिळणाऱ्या पैशांपेक्षा चारपट जास्त खर्च होत असल्यानं पालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी नगरसेवक हिरा पाटील यांनी आयुक्तांकडे केली आहे. ठाणे महापालिका हद्दीत बेकायदा बांधकामांचा प्रश्न नेहमीच चर्चेचा विषय बनतो. अनधिकृत बांधकामांवरील कारवाईसाठी पालिका प्रशासनाला करोडो रुपये खर्च करावे लागतात. हा पैसा सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी उत्पन्नामधून आलेल्या पैशातून होत असल्यानं उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असं चित्र अर्थसंकल्पामध्ये दिसतंय. अनधिकृत बांधकामांबाबतची बरीच प्रकरणं उच्च न्यायालयात निकाली काढली आहेत, तर उर्वरित प्रकरणं सुरू आहेत. काही प्रकरणांमध्ये निकाल लागूनही कारवाई होत नसल्याचा आरोप हिरा पाटील यांनी आयुक्तांना दिलेल्या निवेदनात नोंदवलाय. ठाणे महापालिकेचं सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अंदाजपत्रकात अतिक्रमण विभागाकडून जी वसुली केली जाते त्यातून सात कोटी ऐंशी लाख रुपये उत्पन्न स्वरूपात जमा दाखवले, तर अशी बांधकामं तोडण्यासाठी चाळीस कोटी एकोणनव्वद लाख खर्च दर्शवलाय. म्हणजेच शहर अधिकृत करण्यासाठी पालिका तेहतीस कोटी नऊ लाख रुपये जनतेच्या पैशातून खर्च करत असल्याकडे हिरा पाटील यांनी लक्ष वेधलंय.